हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया, गपशप मी Supriya Gurav ह्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर थंबनेलवरून तर तुम्हाला समजलं असेल की आजचा विषय काय आहे. तर हो, आजचा विषय आहे, आज मी माझा हा जो wardrobe आहे तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जास्त मी वेळ घेत नाही, डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करते. wardrobe आता मस्त कपाट असं मस्त असं अरेंज केलं आहे. ते तर आपण नॉर्मली अरेंज करतो, पण ते आठवडाभर पण राहत नाही, तरी पण मी बऱ्यापैकी अरेंज केलं आहे. तर मी कसं अरेंज केलं आहे, मी माझं wardrobe कसं ठेवते वगैरे, कपडे माझे कसे अरेंजमेंट आहे आमच्या चौघांचे, तर ते सर्व तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, व्हिडिओ आवडले तर प्लीज व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करते. तर हे असं माझं मोठं असं कपाट आहे, तीन दरवाजाचं आहे. ॲक्च्युली मी चार डोरचं घेणार होती, पण इथे जागा थोडीशी शॉर्ट पडत होती, कारण की ह्या दिशेला मंदिर ठेवायचं असतं त्यामुळे. तर मला इथे तीन डोरचं हे कपाट घ्यावं लागलं आणि तो पोर्शन ठेवावा लागला. मग तिथे माझं एक फायबरचं कपाट बसलं आहे. तर आता मी तुम्हाला ह्या माझ्या wardrobeची मी तुम्हाला टूर देते आणि नंतर जर तुमची डिमांड असेल तर ह्या फायबरच्या कपाटात मी काय काय ठेवलं आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल. जर डिमांड असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, ते मी कसं अरेंज केलं ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. तर सध्या मी हे तुमच्यासोबत हे माझं कपाट असं शेअर करते. तर हे असं तीन डोर असल्यामुळे इथे हा असा मिडल एक मिरर मिळाला आहे. चारचं असतं तर दोन मिरर मिळाले असते, पण तीनचं असल्यामुळे इथे एकच मिरर आहे. तर आता मस्त असा मोठा मिरर आहे आणि ॲक्च्युली मोठा मिरर असला की खूप बरं पडतं आपल्याला साडी वगैरे नेसायला आणि आपलं आपल्या स्वतःचं पूर्ण लूक बघायलासुद्धा छान वाटतं. तर इथे असं आहे, हे माझं फ्रॉक आहे. तर चला <laughs> माझं झालं इंट्रो करून, आता मी तुमच्यासोबत हे माझं कपाट शेअर करते. तर इथे हे हे आहे दोन डोरचं आहे आणि हा सिंगल डोर आहे. ह्याच्याच जोडीचा बरोबर जे वर आहे ते पण दोन डोर आहे आणि एका साईडला हा जो आहे तो single door single single door आहे. <clears throat> तर इथे आपण असा हा कपाट उघडूया. तर आपण वरून सुरुवात करूया. तर वरचा सेक्शन आहे असावाला, तो आहे रुपेशचा. तर ॲक्च्युली ना इथे ह्याला असं ना हे असं बांबू दिलं आहे, आपण त्याला हँग पण करू शकतो शर्ट्स वगैरे, पण मला तो प्रकार आवडत नाही, त्याच्यामुळे मी ते घड्या घालून ठेवते. आणि तुम्ही बोलाल की इस्त्री पण केली नाही आहे, मला कपडे इस्त्री करून ठेवायला आवडत नाही. जेव्हा पाहिजे असतं ना तेव्हा जे जे नेसेसरी आहे जो शर्ट तो आम्ही लगेच इस्त्री करतो रुपेश आणि तो वेअर करतो. त्याच्यामुळे मला इस्त्री करून ठेवलेले कपडे आवडत नाही, कारण की ते नंतर शेवटी त्या शर्टांना घड्या पडतात आणि ते पण थोडंसं मेसी होतं, म्हणजे मला तरी असं वाटतं. तुमचं काय मत आहे मला कमेंट्स करून सांगा. तर सध्या तरी मी फक्त घड्या करून ठेवलेले त्याचे शर्ट्स, इथे शर्ट्स आहे, इथे पॅन्ट आहे, पॅन्टमध्ये सुद्धा एक शर्ट एक दोन शर्ट गेले आहेत. आणि हे झालं, हे रुपेचं असं आहे, जसं जमलं तसं अरेंज करून ठेवलं आहे. त्याच्यानंतर हा सेकंड माझा. तर इथे हे माझं सेक्शन आहे. इथे सर्व जीन्स म्हणजे म्हणजे जीन्स, पायजामे, लेगिन्स आणि त्याच्यानंतर इथे कुर्ता आहे. हे मिडल रो आहे, हे माझे टॉप वगैरे आहे जे जीन्सच्या वरचे जाणारे किंवा एखादा शॉर्ट कुर्ती वगैरे. तर हे असं अरेंज केलं आहे.
तर हे सुद्धा असंच आहे. मी हे माझेसुद्धा कपडे मी इस्त्री करून ठेवत नाही. जेव्हा मला गरज असते, जेव्हा मी घालते तर तेव्हा मी इस्त्री करते. आणि मोस्टली तर मी कुठे बाहेर जात नाही, तुम्हाला तर माहिती आहे मी हाऊसवाईफ आहे. त्याच्यामुळे माझे जे कुर्तीज असतात जे मला पाहिजे ते मी सकाळी इस्त्री करते आणि बस. त्याच्यानंतर आलो आपण हा खालच्या सेक्शनमध्ये. तर इथे आहे हा असा लॉकर आहे आणि इथे दोन ड्रॉवर आहे. तर इथे ना हा ड्रॉवर देत दिला नव्हता त्यांनी, फक्त हा आणि हा होता या वॉर्ड्रॉपला जॉईन. तेव्हा मी त्याला म्हटलं इथे जागा आहे आणि एवढा पोर्शन तर एमटीच होता, तर मी त्याला म्हटलं हा मला ड्रॉवर तुम्ही बनवून द्या आणि काय पैसे त्यांनी एक्स्ट्रा घेतले नाही. त्याच्यामुळे कसं झालं, आम्हा दोघांना पर्सनली आमचे आमचे ड्रॉवर मिळाले. तर इथे रुपेचे इनर इनरवेअर असतात आणि इथे माझे असतात, तर ते काय दाखवायची गरज नाही ड्रॉवर उघडून. आणि हे लॉकर आहे, लॉकरमध्ये असे जसे आपले इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स वगैरे असतात ते सर्व. त्यानंतर हा खालचा सेक्शन. तर इथे हे तुम्हाला दोन मोठे पाउचेस दिसतात आहे, त्यामध्ये रुपेशचे टी शर्ट्स असतात, कारण की वरच्या सेक्शनमध्ये तुम्ही बघितलं फक्त पॅन्ट आणि शर्ट्स आहेत. तर इथे आहेत टी शर्ट, ह्या एका पाऊचमध्ये आहे टी शर्ट, ए दोन पाऊचमध्ये त्याचे टी शर्ट्सच आहेत आणि त्याचे शॉर्ट्ससुद्धा आहेत जे घरात घालतो वगैरे, तो शॉर्ट्स आहे, ट्रॅक पॅन्ट आहेत. हे दोन पाऊचमध्ये सगळं त्याचंच वस्तू आहे. एका साईडला मी हँड टॉवेल ठेवले आहेत, तर वॉश करून ते मी तिथे ठेवते. त्याच्यानंतर आलो खाली. खालच्या सेक्शनमध्ये ना जे एक्स्ट्रा कपडे असतात ना ते आहेत, जसं काय जे दोन टॉवेल एक्स्ट्रा आहेत, माझे मॅक्सी आहे मिडलला, त्याच्यात एका साईडला मी परकर ठेवते, जे रेग्युलर लागतात तसे एक दोन परकर मी इथे खाली ठेवले आणि जे साडीचे परकर आहेत ते मी वरच्या रॅकमध्ये ठेवले, ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि एका साईडला ही जी येलो पिशवी, ब्लू पिशवी आहे त्याच्यामध्ये ना एक्स्ट्रा जे आपले ड्रेसचे अस्तीन वगैरे असतात जे आपण लावत नाही ते एक्स्ट्राच राहतात, तर ते मी त्या पिशवीमध्ये ठेवून दिले आहे. भरपूर असे माझे ड्रेसचे अस्तीन आहेत ते मी त्याच्यामध्ये जमा करून ठेवले आहे. आणि बस, आणि काय जे नको असलेल्या वस्तू त्या मी पिशवीत टाकूनच ठेवल्या आहे. तर असा हा खालचा रॅक आहे, खालीसुद्धा भरपूर जागा आहे, पण मग हा असा माझा रुपेश आणि माझं, मी एका साईडला आमच्या दोघांचेच कपडे आहे, यामध्ये माझ्या मुलांचे कपडे मी काहीच अरेंज केलं नाही आहे. तर हे आपण आता क्लोज करूया. आणि इथे असे दोन फोटो लावले आहेत. आम्ही जेव्हा ना हे आमचे इथे हा जो मोठा ग्रुप आहे आमच्या माळ्यावरचे आहेत, आम्ही गेलो होतो अर्नाळा बीचवरती, तर तेव्हा हे एक आठवण म्हणून आम्ही फोटो काढलेला. आणि इथे माझ्या दोन लेकी, ह्याचासुद्धा मी ब्लॉग शेअर केला आहे. ठीक आहे, तर आता हा आपण वॉर्डरोब असा बंद करूया आणि आता रुंजोवीचं ओपन करूया. तर वरून स्टार्ट करूया. तर वरती हे जे दोन मोठे मोठे पाउचेस आहेत, तर ह्यामध्ये रुंजोवीचे कपडे आहेत, ह्याच्यामध्ये ओवीचे आहेत, ह्याच्यामध्ये रुंजीचे आहेत, जे आपण बाहेर वगैरे जातो असे वन पीस वगैरे, तर ते सगळं मी त्याच्यात ठेवलं आहे.
त्याच्यानंतर खाली हा टी शर्टचा रॅक आहे. ह्याच्यामध्ये दोघींचे मिळून टी शर्ट ठेवले आहेत. त्यांना त्यांचं माहिती आहेत कोणते त्यांचे टी शर्ट्स आहेत, ते बरोबर काढतात. आणि ते सुद्धा आज काढताना सुद्धा हे बघा खराब करून टाकलं. किती पण अरेंज करा, पोरं बोलतात मम्मी तू काढून दे, पण नको, आता मोठी झाली आहेत ना, त्यांना स्वतःची कामं स्वतःला जमली पाहिजे त्याच्यामुळे. त्याच्यानंतर हा त्यांचा एक ड्रॉवर आहे दोघींचा, त्याच्यामुळे त्यांचे इनरवेअर आहेत. त्याच्यानंतर खाली आलो, खाली आहेत पॅन्ट शॉर्ट्स जे असणार ते ते त्यांचं दोघींचं पण तिथेच मी ठेवलं आहे, त्यांचे शॉर्ट्स वगैरे. त्यात मध्येच ही डंगरी ठेवली आहे घडी करून, ती मला त्या पाऊचमध्ये टाकायचं आहे, विसरली. त्यानंतर खाली आलो इथे, तर इथे ना दोघींचे असे हेवी फ्रॉक म्हणजे घरात घालण्याचे सुद्धा फ्रॉक्स असतात ना रेग्युलरवाले, हे मी इथे इथे ठेवले आहेत. आणि एक दोन त्यांचे नाईट सूट आहेत ते सुद्धा मी इथेच ठेवले आहेत, कारण की ते वरच्या रॅकमध्ये मॅच होत नव्हते म्हणून मी त्यांच्या रेग्युलर फ्रॉकसोबत ते ठेवले, पण ते थोडेसे मागे आहेत असं. तर हे अशा प्रकारे हा असा मी रुंजोवीचं कपाट अरेंज केलं आहे. जर चार खणाचं घेतलं असतं कपाट तर दोघींचं वेगवेगळं ठेवलं असतं, पण ह्याच्यामध्ये सुद्धा हे झालं आहे अरेंज. तर हे अशा प्रकारचं त्यांचं आहे. तर त्याच्यासोबत आता मी तुमच्यासोबत वरची दोन रॅकसुद्धा शेअर करते. वर माझ्या ह्या दोन दोन डोर आहेत ना, ते इथे माझी साडी आहेत आणि ह्याच्यामध्ये सुद्धा माझी साडी वाटतं. चला मग मी स्टूलवर चढते, कारण असं तुम्हाला दाखवलं तर समजणार नाही. मग मी तुमच्यासोबत वरचा रॅक शेअर.
तर हा
आहे माझा साडीचा सेक्शन आहे. हे जे खालचे दोन मोठे पाउचेस आहेत ना, त्यामध्ये त्यामध्ये मी माझ्या साड्या मस्त अशा घडी करून ठेवल्या आहे. त्याचबरोबर आहे ना इथे सुद्धा दोन साड्या त्या पाऊचमध्ये बसत नव्हते, त्याच्यामुळे त्यांना वेगळ्या पाऊचमध्ये ठेवलं आहे. आणि जो वरती दिसतो आहे तो रुंजीचा घागरा आहे दिवाळीचा, खूप मोठा असल्यामुळे त्याला मी एका पाऊचमध्ये माझ्या साडीच्या सेक्शनमध्येच ठेवला आहे. इथे सुद्धा माझी एक साडी आहे आणि तिथे दोन पाऊच आहेत, त्याच्यामध्ये मी फक्त माझे ब्लाउजेस ठेवले जे एक्स्ट्रा असतात ना, म्हणजे साडीचे विदाऊट, म्हणजे आपण कॉन्ट्रास्टमध्ये कधी करतो मिसमॅच, तसे काही ब्लाउजेस मी घेऊन ठेवून देते. साडी मला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज साडी करायला भरपूर छान वाटतं. तर ते तिथे तसे माझे दोन साडी पाऊच आहे. त्याच्यानंतर एका पाऊचमध्ये मी ठेवले आहे सर्व माझे परकस ठेवले आहे आणि एका पाऊचमध्ये ना मी माझे जे हेवी गाऊन्स असतात ना पार्टीवेअर वगैरे ते सुद्धा ठेवले आहे. तर ते तिथेच आहे, ते तुम्हाला मी आता असं दाखवू शकत नाही, एक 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 मला काढून दाखवावं लागेल. जर तुमची डिमांड असेल तर मी साडी ब्लॉग पुन्हा एकदा करेल. मी दोन वर्षापूर्वी केला होता, माझे साडी कलेक्शन तुमच्यासोबत शेअर केले होते. दोन वर्षामध्ये बऱ्यापैकी साड्या मी पुन्हा कलेक्शन जमा केलं आहे. जर तुमची डिमांड असेल, कमेंट्स आले तर मग मी त्याचासुद्धा ब्लॉग बनवेल नक्कीच. आता बाजूच्या रॅकमध्ये जाऊया. हा तर हा आहे याच्या बाजूचा. आणि मी तुम्हाला बोलली ना एका एका मोठ्या पाऊचमध्ये मी माझे वन पीस वगैरे ठेवले, तर ते सॉरी इथे नव्हतं ठेवलेले, ह्या पिंकमध्ये मी ठेवले आहेत. तेच मी म्हणते मला तिथे दिसत का नव्हते. तर हा पिंक जो पाऊच आहे ना ह्याच्यामध्ये माझे असे हेवी ड्रेस, माझे one piece, long piece, short piece असे बऱ्यापैकी जे माझे पार्टीवेअर कपडे आहेत ना ते मी ह्याच्यामध्ये ठेवते, जे आपण रेग्युलर यूज करत नाही, त्याच्यामुळे त्याला मस्त असं पाऊचमध्ये टाकून ठेवलं म्हणजे ते खराब नको व्हायला. आणि इथे आहे एक साडी पाऊच, ह्याच्यामध्ये ना दोन तीन दोन साड्या तर रुंजीच्या आहेत आणि माझ्यासुद्धा आहेत, ज्या मी खूप कमी वेअर करते. तर असं हे माझं इकडचं सेक्शन, ह्या सेक्शनचा हा असा पार्ट आहे. हे इथे मी असं अरेंज केलं आहे, सॉरी. तर या साईडचा जो आहे पोर्शन तिथे मी असं अरेंज करून ठेवलं आहे.
तर अशा प्रकारे
प्रकारे मी माझा हा वॉर्डरोब अरेंज केला आहे. तुम्हाला कुठे मेसी वाटत सुद्धा असेल, कारण की मी इस्त्री केले नाहीत कपडे म्हणून, पण तो माझा म्हणजे मला पर्सनली असं वाटतं की आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा इस्त्री करावं, म्हणून मी तसं ठेवलं आहे. बाकी तुमचं काय मत आहे ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर माझी ही अरेंजमेंट तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आणि जर तुम्ही कमेंट्स करून सांगितलं की साडी कलेक्शनचा ब्लॉग हवा आहे तर मी तुमच्या साडी नक्कीच बनवेल. त्याचबरोबर मला हा फायबरचा कपाट आहे ना माझा एक्स्ट्राचा, त्याच्यासुद्धा भरपूर अशा नेसेसरी गोष्टी मी ठेवल्या आहेत, छानपैकी अरेंज केलं आहे, ते सुद्धा मी शेअर करेल तुमच्यासोबत. त्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि साईडचं जे बेल आयकन आहे त्यालासुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या ज्या व्हिडिओ मी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला कळेल की मी व्हिडिओ अपलोड केली आहे. तर मग चला आतासाठी बाय बाय, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आतासाठी bye bye, thanks for watching.